नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी आहे मोर्चाची, पाहूया सविस्तर. शक्तीपीठ महामार्गाला एकीकडे शेतकऱ्यांचा विरोध होत असताना दुसरीकडे मात्र शक्तीपीठ महामार्गाला बारा जिल्ह्यातून आता मोठ्या प्रमाणात समर्थन मिळताना दिसत आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या समरणार्थ आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढला आहे. शक्तीपीठ महामार्ग झाल्यास मराठवाडा आणि विदर्भातील तरुणांना रोजगार संधी उपलब्ध होणार आहेत. शासनाने बाधित शेतकऱ्यांना योग्य तो भाव दिल्यास आमचा या महामार्गाला कुठलाही विरोध नाही, अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे. दरम्यान शक्तीपीठ महामार्ग संदर्भात आता शेतकऱ्यांमध्ये दोन गट पडले आहेत. एक गट विरोधात तर एक गट समर्थनार्थ रस्त्यावर उतरत असल्याने यातून शासन काय मार्ग काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या मोर्चात बारा जिल्ह्यातील शेकडो शेतकरी सहभागी झाले आहेत.
शक्तीपीठ महामार्ग व्हावा आणि त्याच्यासाठी समर्थनासाठी आम्ही पूर्ण बारा जिल्ह्यातील लोक, म्हणजे जवळपास वर्धेपासून तर कोल्हापूरपर्यंतचे आज या नांदेड शहरात आलो आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत. काही लोक आमचे तिथे निवेदन द्यायला गेलेलं आहे आणि हा महामार्गाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. जे विरोधी लोक विरोध आहे विरोध आहे बोंबलतात, आम्ही या स- स- पूर्ण सरकारला दाखवून दिलं की आज याला कोणताही विरोध नाही आणि भविष्यातही आम्ही कधी विरोध करणार नाही. फक्त सरकारने आम्हाला योग्य मोबदला द्या एवढी मागणी घेऊन आम्ही फक्त इथं आलेलो आहे आज.
महादेव केंगार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शक्तीपीठ महामार्ग व्हावा आणि योग्य मोबदला सरकारने आम्हाला द्यावा ही आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही नांदेड येथे अं, जिल्हाधिकाऱ्यापाशी मोर्चा आणणार आहे. तिकडे पण काढला होता मोर्चा, नांदेडपासून आम्हाला सुरुवात तिकडे पण केला आम्ही मोर्चा.
काही शेतकऱ्यांचा विरोध होता?
नाही सर, विरोध नाही शेतकऱ्यांचा. फक्त तुम्ही शेतकऱ्यापाशी जाऊन स्वतः तुम्ही बोला, शेतकऱ्यांचा विरोध नाही. हे राजकीय लोकांचा विरोध आहे याला.
अच्छा.
ह्याला कोणाचाही शेतकऱ्यांचा विरोध नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.